तर मित्रांनो, आज आपण कारले बनवणार आहोत. फ्राय केलेली मी आज कारले बनवणार आहे. तुम्ही बघू शकता मी इथे दोन ते तीन कारले घेतलेले आहे आणि छानपैकी धुवून त्याला बारीक असं हे केलेलं आहे, गोल गोल आकार देऊन कट केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि मित्रांनो, हे कारले मी असे बनवणार आहे की जेणेकरून हे कडू लागले नाही पाहिजे, तर त्याकरता मी असे गोल असे कट केलेले आहे आणि त्याला थोडीशी मीठ आणि हळद टाकून मिक्स करून पाच ते दहा मिनिट ठेवलं होतं. पाच ते दहा मिनिट झाल्यानंतर आपल्याला हे छानपैकी असे पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहे. दोन तीन पाण्याने मी असं छान धुवून घेतलेलं आहे आणि त्याचा जो रस आहे तो सुद्धा मी याचा काढून घेतलेला आहे. तर मित्रांनो, याला आपल्याला पाच ते दहा मिनिट ठेवल्यानंतर याला थोडंसं पाणी सुटतं, ते छानपैकी आपल्याला असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे, असे कचकच असं मी याचं मिक्स करून याचं पाणी काढून घेतलेलं आहे. दोन तीन पाणी मी अजून याला छानपैकी धुवून घेतलेलं आहे. तर आता आपण कारलं बनवायला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथं आपली कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी तेल टाकलं. तेल आपलं छानपैकी गरम झालेलं आहे. आता मी कारलं फ्राय करते. तर मित्रांनो, याचं आता मी फोडणी देते. आपण मी इथे थोडंसं लसूण घेतलेलं आहे बारीक ठेचून. आता मी तेलामध्ये लसूण ॲड करते. इथे आपला छानपैकी लसूण आता फ्राय झाला आहे. आता मी आपण जे कारलं होतं गोल कट केलेलं छानपैकी, आता मी याच्यामध्ये तेलामध्ये ॲड करते. आता मी याच्यामध्ये थोडीशी हळद आणि चवीनुसार थोडंसं मीठ ॲड करते. तर मित्रांनो, आता मी इथे थोडीशी हळद ॲड केलेली आहे. त्यानंतर आता मी ते चवीनुसार मीठ ॲड करते. तर मित्रांनो, हे कारलं खूप टेस्टी लागतं फ्राय केल्यानंतर. मुलं तर खात नाहीत कडू असल्यामुळे, पण असलं अशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर खूपच छान बनतं हे. मुलं मुलं पण खूप आवडीने खातील. आपल्याला इथं झाकून नाही ठेवायचं आहे, छान असं फ्राय होऊ द्यायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे किती छान आता आपलं कारलं फ्राय होत आहे.
तर मित्रांनो हे बघा इथं आपलं छानपैकी आता कारलं फ्राय झालेलं आहे. याला मी अजून थोडं वेळ अजून थोडं फ्राय करते. असा छानपैकी कलर आला पाहिजे त्याला ब्राऊन, जास्त लाल पण नाही होऊ द्यायचे आपल्याला, एकदम कुरकुरीत पण लागतात. हे बघा मित्रांनो, असे छानपैकी फ्राय करून घ्यायचे आपल्याला, म्हणजे खूप छान बनतं ते, कडू लागणार नाही. मुलं कडू खात नाही त्यामुळे म्हटलं आज नवीन काहीतरी बनवू, तर बनवलं आहे मी, तुम्ही बघा. अजून मी याला पाच ते दहा मिनिट असं छानपैकी फ्राय होऊ देणार आहे. हे बाकीचे जे आहे ते थोडंसं अजून थोडंसं फ्राय करून घेते. तर मित्रांनो हे बघा इथं आता आपले छानपैकी कारले जे फ्राय केले होते मी ते झालेलं आहे खाण्याकरता, तुम्ही बघू शकता. खाण्याकरता खूपच टेस्टी आहे आणि कडूसुद्धा नाही लागणार मित्रांनो, मुलं पण खूप आवडीने खातील. हे बघा मित्रांनो, तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा, सर्वांना खूप आवडेल. आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा कसं झालं आहे तर. आणि आमच्या अशीच व्हिडिओ अपडेट बघण्याकरता आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.